तुझ्या प्रेमाचे दिवस आठवून बघ जरा, तुझ्या प्रेमाचे दिवस आठवून बघ जरा, प्रेमामध्ये कोण खोट सांग कोण होत खरा. लैला मजनूच प्रेम, तुझी लैला कुठ गेली? ज्याची होती त्यानं नेली, ज्याची होती तुझी माया वाया गेली. पुढच्या चार बघा. तुझी माया वाया गेली, तुझी माया वाया गेली. उगले सर ऐका. तिच्या मैत्रिणींची टोळी, तिच्या मैत्रिणींची मैत्रीण, आता एक एक मैत्रीण असतात, टोळी असते, ते केव्हा टोळी असतात ते बघा पुढच्या ओळी. तिच्या मैत्रिणींची टोळी तुझ्या बिलाव पोसली, तिच्या मैत्रिणींची टोळी तुझ्या बिलाव पोसली, तुझ्या उधारीची झळ, तुझ्या उधारीची झळ तुझ्या मित्रांनी सोसली. तिचे रिचार्ज मारले मोबाईलचे, तिचे रिचार्ज मारले फुल टॉक टाइम पॅक. आता बऱ्याच जणांना काही वाटलं नाही बरं का, का माहिती का? आता काय फुल टॉक टाइम आपण कोणी मारलेलेच नाही. आपला जमाना सगळा कॉइन बॉक्सचा, कॉइन बॉक्स वाले होते ना, चिल्लर घेऊन, बरोबर ना सर? बरोबर आहे का? तिचे रिचार्ज मारले full talk time pack, all clear झाली ती, तुझे किती राहिले? ऑल क्लिअर झाली ती, तुझे किती राहिले बॅक? व्हायरसानं प्रेमाच्या जिंदगानी हँग केली, तुझी लैला कुठं गेली? तुझी लैला कुठं गेली?